नमस्कार, Bhushan Limaye, chartered accountant आणि गुंतवणूक सल्लागार. एक नेहमीचा प्रश्न, प्रत्येक क्लायंट त्याच्यात इंटरेस्ट पण आहे आणि विचारतो, आणि एस्पेशली लेडीज जे आहेत, ज्या फिमेल क्लायंट्स आहेत, त्यांचा जो आवडीचा प्रश्न येतो की सोन्यामध्ये गुंतवणूक करायची का नाही करायची आणि केली तर किती करायची. माझ्या मते गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट ही प्रत्येकाने केलीच पाहिजे. किती केली पाहिजे आणि जर माझा जे काय 30 वर्षाचा जो माझा अनुभव आहे आणि मी काय जे शिकलो आहे त्याच्यावरनं एवढं मी तुम्हाला नक्की सांगू शकतो की जे काय वर्षाला तुम्ही सेव्हिंग करताय, तुम्ही लाईफ इन्शुरन्समध्ये करताय, तुम्ही पोस्टात करताय, तुम्ही PPFमध्ये करताय, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये करताय, जेवढं तुम्ही वर्षाचं सेव्हिंग करताय ना त्याच्या कमीत कमी 10% हा तुमचा गोल्डमध्ये, सोन्यामध्ये व्हायलाच पाहिजे. तर सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यावरती त्याचे फायदे काय काय आहेत? तर पहिला फायदा सगळ्यात मोठा is liquidity. लिक्विडिटीचा अर्थ हा येतो की जे तुमच्याकडे सोनं आहे, कधी तुम्हाला पैशाची इमर्जन्सी आली, गरज लागली, तर तुमच्याकडे जो काय ॲसेट आहे तो किती पिरियडमध्ये कॅशमध्ये कन्वर्ट होतो. तर माझ्यामते प्रत्येकजण ॲग्री करेल की सोन्याचा दागिना किंवा सोनं आपण कुठेही घेऊन गेलो, समजा दिवसा पण कुठल्याही दागिन्याच्या दुकानात गेलो तर 10 मिनिटात आपल्याला पैसे मिळतात. रात्री अपरात्री जरी पैशाची गरज लागली, कोणाकडे जा तुम्ही, तुमच्या मित्राकडे जा, तुमच्या नातेवाईकाकडे जा, तुम्ही जर का त्यांच्याकडे सोनं ठेवला तर इमिजिएटली तुम्हाला पैसे मिळू शकतात. दुसरं सगळ्यात इम्पॉर्टंट is safety. या गुंतवणुकीमध्ये भरपूर सेफ्टी आहे, नुकसान व्हायची शक्यता फार कमी आहे आणि रिटर्न जे आहे सोन्यामध्ये माझ्या मते वर्षाला 10%च्या वर year on year, year on year तुम्हाला मिळतच आहे. तर लिक्विडिटी पण आहे, सेफ्टी पण आहे आणि रिटर्न्स पण चांगले आहेत. तर सोनं या धातूमध्ये रेग्युलरली गुंतवणूक करायला पाहिजे. किती करायला पाहिजे? वर्षात तुम्ही जेवढं सेव्हिंग करता त्याच्या कमीत कमी 10%. परत मी सांगतो की सोन्यामध्ये किंवा कुठल्याही इन्व्हेस्टमेंट ॲसेटमध्ये तुम्ही जेवढं दीर्घकाळ इन्व्हेस्टमेंट कराल तुम्हाला रिटर्न्स किंवा परतावा चांगला मिळेल. तुम्ही आज कराल आणि तुम्हाला वाटलं की बाबा 6 महिन्यांनी मी विकीन, तर कधीतरी सोन्याचे भाव खाली पण आलेले असतात. पण लॉंग टर्ममध्ये 2 वर्षांनी, 4 वर्षांनी, 5 वर्षांनी तुम्ही ज्या किमतीला सोनं विकत घेतलंय त्याच्यापेक्षा नक्की जास्ती तुम्हाला परतावा मिळेल. So happy investing. सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट रेग्युलरली करत राहा, त्याचा तुम्हाला भरपूर फायदा हो. Thank you.